नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहे
नमस्कार मित्रांनो, म्हणून हे तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, ऐका आता.
दोन तुमच्या कामाच्या फायद्याच्या गोष्टी आज आम्ही तुम्हाला दोघं मिळून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जीवनात किती बी पैसा कमवा, पण जवरच फिरायचं वय आहे तवरच फिरून या.
आम्ही आता शेतातून फिरून आलो,
हा, कसं आहे, एकदा फिरायचं वय संपलं ना तर मग फिरण्यात काही मजा नाही.
मग घरातूनच शेत बघावं लागतं.
मग तुम्ही हा मग हातात काठी येती, अं, ते काही व्हीलचेअर येते किंवा मग डॉक्टर सांगतो की पलंग सोडू नका, बरोबर आहे. तर जोपर्यंत फिरायचं वय आहे, तोपर्यंत फिरून या जा. अं, तुम्हाला वावर नसन तर गल्लीतून एखादी चक्कर मारून या जा.
पण या
हा, आणि पैसे अं, पैसे माणूस गंज कमीतो, बरोबर आहे का नाही?
ले पैसे
लय बचतीच्या मागं नाही लागायचं.
लागू नाही.
खाया प्यायावर पैसे खर्च करायचे, खाल्ल्यानं तब्येत चांगली राहते आणि तब्येत ही संपत्ती आहे.
आणि आता उन्हाळा दिवस आहे, थंड गिंड आणाजा प्याजा काही.
मग मग खाया प्यायावर पैसे खर्च करायचा. आता आम्ही आजच दोन रुपयाची रसना पुडी आणली आणि सोन्यानं त्याच्या मग
ओ, एक रुपयाची होती ती, एक एक
आता तो आणली होती, मला माहिती आहे का, मी साईजवरून वाटलं मला की दोनची असेल बुवा, महागाईचा जमाना नाही.
एक रुपयाची रसना मोठी एवढी आता, मोठी एवढी रसना पुडी आता.
हा, आम्ही एक रुपयाची रसना पुडी आणली, पाण्यात टाकली आणि पिऊन घेतली. आपण बिलकुल असं खाया पियाचं नाही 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 खाया प्यायला आपण मागं पुढं नाही पाच भर.
बचत करत नाही आम्ही जास्त.
आणि आता आमचं आताच रसना पिता पिता ठरलं की उद्या आम्ही पाच रुपयाच्या फेपश्या खाणार आहे.
पाच रुपयाची फेपशा खायच्या, पाच रुपये आम्ही बचत करत नाही.
हा, लय माणसाना असं एक एक रुपया जीवाला जपून ठेवायचा आणि ते अहो कोणी वर नाही नेत, कोणी कोणाच नाही नेलं. आता लोक तर तुम्ही नेणार आहे का?
तुम्ही नेणार आहे का?
मग खाया प्यावर पैसे खर्च करायचे. कुटके आपले रात्रीचे संपले की झाले कुटके?
अहो संजोबा, सकाळचे संपले, मी आता डबल का आता ठेवलं कुटक्याचं, आता गरम गरम कुटके खाऊ आपण.
बर बर, एवढे वाळेल भाकरी कुठं आणली असती तू?
शेजारी पाचची देते ना.
हा ठीक. तर मित्रांनो धन्यवाद. आम्हाला ते कुटके बनवायचे खायचे.
हा तर हे पा, पोटाला खाजा, दुपारा गरम गरम करायचा, शिरा करायचा तुपाचा, काजू बदाम टाकून.
हा, आणि हिच्यासारखी तब्येत तब्येत होईल तुमची.
माझ्यासारखी तब्येत करा, मी खाते पिते म्हणून अशी आहे.
हा, ते कुटक्यात काजू बदाम टाकते ना, ते काढून घ्यायचंय, पुढच्या कुटक्यात टाकायला काम येते ना.
हा ते करते हो मी.
हा चला, हा चला चला, हा ते करते ते त्याला सांगायची गरज नाही, ते हुशार आहे ते.
तर मग नमस्कार मित्रांनो, खा प्या बर का, आम्ही आता कुठे खाऊन येतो. हा.
चला.